पट्टणकोडोलीत संदीप माळी या शिक्षकानं शाळेतील विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी हुपरी पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. कोल्हापूर जिल्ह्यातील पट्टणकोडोलीत असणाऱ्या एका शिक्षण संस्थेत अनेक वर्ष गणित विषय शिकवणाऱ्या संदीप माळी या शिक्षकानं आपल्याच शाळेतील विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी हुपरी पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद झाला आहे. तर आरोपीला हुपरी पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यात असणाऱ्या पट्टणकोडोली येथील एका शिक्षण संस्थेतील शाळेत शिकणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीशी संदीप माळी या शिक्षकानं लज्जा उत्पन्न होईल अशी वर्तणूक करून त्या मुलीला तिचा हाताचा दंड धरून तिचा विनयभंग केला. हा गुन्हा सतरा जुलै दोन हजार तेवीस रोजी घडला असून या प्रकरणी आरोपी संदीप माळी याच्यावर हुपरी पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद झाला असून त्याला अटक करण्यात आली आहे. त्याला आज एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी न्यायालयात हजर करण्यात आलं. यापूर्वीही या शिक्षकानं अशा प्रकारे शाळेतील काही विद्यार्थिनींचं शोषण केल्याची माहिती समोर येते आहे. तर अशी प्रकरणं दडपून त्या नराधमाला वाचवण्यासाठी अनेक दलालांनी अशा प्रकरणांमध्ये उडी घेत आर्थिक देवाणघेवाण करून तडजोड केल्याचीही चर्चा सुरू आहे. शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांसाठी मुख्याध्यापक हे कुटुंब प्रमुख असतात, पण यापूर्वीही एका विद्यार्थिनीवर अशीच वेळ आली होती. त्यावेळीही मुख्याध्यापकानं या शिक्षकाला वाचवण्यासाठी सवत सुभा घेतला होता. म्हणूनच त्याला पाठबळच मिळालं आणि आता आळा बसण्याऐवजी नराधम शिक्षकाला खतपाणीच मिळालं असल्याची चर्चा सुरू आहे. जे कोणी या शिक्षकाची मध्यस्थी करत होते त्यांचीही चौकशी होणं गरजेचं असून मुख्याध्यापकाचीही चौकशी व्हावी असा सूर उमटताना दिसतोय. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.